शनिवार, सात जून दोन हजार पंचवीस. संत योहान लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. पेत्र वळला आणि ज्या शिष्यावर येशूची प्रीती होती आणि जो भोजनाच्या वेळेस येशूच्या उराशी टेकला असता मागे लवून, "प्रभू, तुला धरून देणारा तो कोण आहे?" असे म्हणाला होता, त्याला त्याने मागे चालताना पाहिले. त्याला पाहून पेत्र येशूला म्हणाला, "प्रभू, ह्याचे काय?" येशूने त्याला म्हटले, "मी येईपर्यंत त्याने राहावे अशी माझी इच्छा असली तर तुला त्याचे काय? तू माझ्या मागे ये." यावरून तो शिष्य मरणार नाही अशी वदंता बंधुवर्गामध्ये पसरली. तरी तो मरणार नाही असे येशूने त्याला म्हटले नव्हते, तर मी येईपर्यंत त्याने राहावे अशी माझी इच्छा असली तर तुला त्याचे काय, असे म्हटले होते. जो या गोष्टीविषयी साक्ष देतो आणि ज्याने या गोष्टी लिहिल्या तोच हा शिष्य आहे आणि त्याची साक्ष खरी आहे हे आम्हाला माहीत आहे. येशूने केलेली दुसरीही पुष्कळ कृत्ये आहेत. ती सर्व एकेक लिहिली तर लिहिलेली पुस्तके या जगात मावणार नाही असे मला वाटते. चिंतन. रोममध्ये नजरकैदेत असूनही संत पॉल निर्भीडपणे येशूचे पुनरुत्थान व शुभवर्तमान मुक्तपणे घोषवीत आहे. येशूची सुवार्ता व नवीन ख्रिस्तसभा आता जेरुसलेमच्या पारपलीकडे पसरली आहे हे या पुस्तकाचे संपूर्ण सार अशा प्रकारे अप्रत्यक्षपणे सूचित करीत संत लूक प्रेषितांचे कृत्ये हे पुस्तक इथे संपवतात. शुभवर्तमानकार योहानही आजच्या उताऱ्यात येशूविषयी बरेच काही लिहिले असेल तरी अजून बरेच काही लिहिता येईल असे सांगतात. शुभवर्तमानातील हा उतारा आटोपता घेत आहेत. मात्र आतापर्यंत जे काही कथन केले आहे त्यावरून येशू हा देव होता, त्याला आपल्या पापांपायी क्रुसावर टांगून ठार करण्यात आले, तरी परमेश्वर पित्याने त्याला मृत्यूतून उठविले व जिवंत असून त्याच्या ख्रिस्तसभेला पवित्र आत्म्याद्वारे मार्गदर्शन करीत आहे, हे शाश्वत सत्य स्वीकारण्यास व तशी श्रद्धा ठेवण्यास पुरेसे आहे.
तुरुंगवास व नजरकैदही येशूची सुवार सुवार्ता घोषविण्यास व साक्ष देण्यास संत पॉल यांना अडथळा ठरू शकली नाही. आजची वाचने आपल्याला आपल्या वैयक्तिक श्रद्धेच्या प्रवासात देवाच्या योजनेवर विश्वास ठेवण्यास प्रोत्साहित करतात. सर्वांसाठी परमेश्वराने योजना आखली आहे अशी माझी श्रद्धा आहे का?